संदर्भातला ज्या वेळेला खुद्द Manoj Jarange आरोप करताना दिसत आहेत, त्यावेळेला गंभीर स्वरूपाचे आरोप त्यांनी मुंडेंवरती केलेले आहे. मात्र धनंजय मुंडेंनी पलटवार करत असा कुठल्याही प्रकारच्या कटात आपण सामील नसल्याचं स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरीकडे गंगाधर काळकुटे यांना देखील जीवे मारण्याची धमकी आल्याचं वृत्त आहे. लक्ष्मण हाकेंना देखील अशाच प्रकारे जीवे मारण्याची धमकी आल्याचं वृत्त दिसतंय. काय चाललंय राज्याच्या राजकारणामध्ये, ज्या वेळेला विविध कारणांसाठी आंदोलनं केली जात आहेत, मात्र आंदोलकांवरती किंवा आंदोलकांवरती जर जीवघेणे हल्ले होणार असतील, आंदोलकांना अशा प्रकारचे राजकीय नेते मंडळींवरती आरोप करावे लागत असतील, तर कुठे चाललाय आपला महाराष्ट्र या घडीला? मंगेशजी.
नाही, मुळात आपण हे जे पाहिलं तर हे जरांगेंचे हे आरोप एकदम बालबुद्धी बालिशपणाचे आहेत.
कसे?
हे ते जे त्यांनी सांगितलं की ते म्हणतात आहे की बाबा माझ्या जीवे मारण्याचा कट, मग मुख्यतः जर जे दोन आरोपी पकडलेले आहेत, एकाचं नाव अमोल खुने आणि जे गरड आहेत, हे मुळामध्ये जरांगेंचे जुने सहकारी आहेत. जरांगेंनी पुण्यामध्ये काय उद्योग केले होते, त्याच्यामध्ये परत त्यांच्यावर पोलीस केस झाले, आता ते कोर्टाच्या खेट्या मारतात. ते त्यांनी मध्ये येऊन स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जरांगेंनी आम्हाला अडकवलेलं आहे.
हम्म
मग कुठंतरी आणि आता त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल तर त्यांची आता पीसी घेतलेली आहे पोलीस कस्टडीमध्ये, त्यांचे सगळे सीडीआर त्यांचे जबाब घेतले जातील, त्यांनी जे जे काही पुरावे ते जे पोलिसांना येतील ते समोर येतील. जरांगेंनी इथं येऊन काहीतरी 2.5 कोटीची कुठली तरी एखादी क्लिप दाखवायची. तुम्हाला जर खरंच वाटतंय ना की तुमच्या जर काय असा कुठला कट रचलेला आहे तर मग अशा एक दोन क्लिप कशाला व्हायरल करता? याच्यामधनं डायल्यूट होऊन जाईल, कुठंतरी वेगळं वळण निघेल. तुम्ही त्याच्यामध्ये हे जे आता अख्ख्या मीडियाला ते जे क्लिप त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दाखवली त्याच्यामध्ये धनंजय मुंडे म्हणतात की बाबा मी नवीन नाही देत, मी जुनीच माझी गाडी देतो. आता इतकं साधं एखादा एक क्षुल्लक गोष्ट आहे, जर एखाद्याला एवढा मोठा कट करायचा आहे, इतका मोठा नेता आहे, मंत्रिपदी राहिलेला आहे, तर तो स्वतःची गाडी देईल का अशा कटामध्ये?
हम्म हम्म
आणि ते पण जाहीर मी फोनवर असं कोण बोलल का?
हम्म
म्हणजे या जरांगेने आतापर्यंत सगळ्यांवर शंका घेतलेल्या आहेत की तो येवल्याचे भुजबळ माझ्यासाठी काहीतरी करतात, Devendra Fadnavis नी माझ्या विरुद्ध कट रचलाय, मध्ये कुठंतरी ते ड्रोन दिसलं तर फडणवीसनी ड्रोन पाठवलंय.
बर.
त्यामुळं या जरांगेंचं आता झालंय काय माहितीये का, त्यांनी ते 2 सप्टेंबरचा GR आणला.
हम्म
आता त्याच्यात या जरांगेंकडे अजेंडा नाहीये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत, मग कुठंतरी अटेन्शन सिकिंग करायचं, मीडिया अटेन्शन घ्यायचं, म्हणजे आपल्याला सहानुभूती मिळेल.
बर.
आता समाज त्यांच्याकडे फिरकत नाहीये, ते एका साईडला पडल्यागत झाले, मग कुठंतरी मग समाजाला भावनिक करायचं, असं कुठल्या तरी मीडियाच्या ह्याच्यात थांबायचं, आरोप प्रत्यारोप करायचे. अजेंडा नसल्यामुळं हा नवीन काहीतरी एक घाट घातलेला आहे. पण ह्यांनी होतंय काय तर महाराष्ट्राचा आता कुठंतरी बाबा सण सूद झाले, आता इलेक्शनचे दिवस आहेत, तर कुठंतरी समाज मन भरकटवता यायचं. जे एखाद्या एका समाज.
नाही पण मंगेशजी, मग समाजमन भरकटवण्या